नमस्कार, तृप्तीज कवितामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजची माझी कविता विठू माऊली ह्यांच्यावर आहे. तर कविता नक्की पूर्ण बघा आणि तुम्हाला कशी वाटली माझी कविता मला प्लीज प्लीज कमेंट करा. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिले सबस्क्राईब करा. चंद्रभागेच्या तीरावर वसले हे पंढरपूर, चंद्रभागेच्या तीरावर वसले हे पंढरपूर. टाळ मृदुंग अभंग ह्याने दुमदुमले हे सारे शहर. रूप पाहुनी विठुरायाचे मन होई त्यातच दंग, रूप पाहुनी विठुरायाचे मन होई त्यातच दंग. ध्यास लागे ह्या जीवा तूच सखा पांडुरंग, ध्यास लागे ह्या जीवा तूच सखा पांडुरंग. दुरून येती वारकरी सारे ओठी त्यांच्या तुझेच नाव, दुरून येती वारकरी सारे ओठी त्यांच्या तुझेच नाव. तूच त्यांचा पाठी राखा निर्मळ त्यांचा स्वभाव, तूच त्यांचा पाठी राखा निर्मळ त्यांचा स्वभाव. नतमस्तक होऊन तुझ्या चरणी दे आशीर्वाद आम्हास, नतमस्तक होऊन तुझ्या चरणी दे आशीर्वाद आम्हास. तूच विठू माऊली आनंद देतो साऱ्या जगास, तूच विठू माऊली आनंद देतो साऱ्या जगास, आनंद देतो साऱ्या जगास. I hope तुम्हाला नेहमीप्रमाणे आजची पण माझी कविता आवडली असेल तर प्लीज प्लीज खूप शेअर करा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. Thank you so much.